येणारा भारतवर्षामधील एक उज्ज्वल भविष्यासाठी नक्कीच प्रेरणा देणार आहे. तरी मी आज या ठिकाणी सर्वांना पुनश्च एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
झाला. त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अनेकांनी आपलं आयुष्य या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी वेचलं. त्यांचा कुठेतरी सन्मान व्हावा.
नमस्कार. जामखेड शहरातील आजची मुख्य बातमी. भारतीय स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण समारंभ जामखेड येथे मोठ्या उत्साहात संपन्न. गटविकास अधिकारी शुभम जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली जामखेड शाळेच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जामखेड तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शुभम जाधव सपत्नीक उपस्थित होते. त्यांचे स्वागत शाळेतील लेझिम पथकासह दोन्ही शाळेच्या मुख्याध्यापकांनी केले. यावेळी गटविकास अधिकारी शुभम जाधव यांच्या हस्ते शाळेचा ध्वजारोहण समारंभ पार पडला. यावेळी बोलताना शुभम जाधव म्हणाले की अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यांचा सन्मान व्हावा. आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय आकाश शेठ बाफना यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी खेळाचे साहित्य देत असल्याबद्दल शाळेतर्फे गटविकास अधिकारी शुभम जाधव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जामखेड केंद्राचे केंद्र प्रमुख राम निकम सर, मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक संजय कर्डिले सर व मुलींचे मुख्याध्यापक दत्तात्रय यादव सर, मुलांच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासीर चाचू सय्यद, मुलींच्या शाळेचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजी राळेभात, उपाध्यक्ष निलेश गायकवाड, नितीन टेकाळे, अमोल सदाफुले, रणजित सुराणा, महेश नगरे, राजू शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आकाश बाफना म्हणाले की महापुरुषांच्या बलिदानामुळे आज आपण आनंदी जीवन जगत आहोत. या महापुरुषांची प्रेरणा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी घ्यावी असे मत त्यांनी व्यक्त केले. स्वतंत्रता दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली जामखेड येथील शाळेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशभक्तीपर गीतांवर चिमुकल्यांनी सुंदर नृत्याचे प्रदर्शन करत उपस्थितांची मने जिंकली.
त्याचबरोबर छोटछोट्या चिमुकल्यांनी एकापेक्षा एक जोरदार वक्तृत्व कलेने भुरळच पाडली. गाण्यांच्या ठेक्यावर मुले व मुलींनी सुंदर कवायतीचे प्रकार केले. जिल्हा गुणवत्ता यादीतले शाळेचे चमकलेले विद्यार्थी, खेळाडू यांचा गुणगौरव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा गुणवत्ता यादीत चमकलेले दोन विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या कल्पना मोरे मॅडम यांचा विशेष सत्कार गटविकास अधिकारी शुभम जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. एकंदरीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास करण्यासाठी परिश्रम घेतात. पार पडलेल्या स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण सोहळ्यासाठी दोन्ही शाळेच्या मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाखाली दोन्ही शाळेच्या सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर माकुडे व अंबादास जोगदंड यांनी केले, तर आभार शिरीष कुमार कदम व नितीन मोहोळकर यांनी मानले.
झाला. त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अनेकांनी आपलं आयुष्य या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी वेचलं. त्यांचा कुठेतरी सन्मान व्हावा किंवा त्यांना कुठेतरी स्मरण व्हावं त्यांचं, आणि दरवर्षी आपण स्वातंत्र्य उपभोगता यावं आपल्याला, त्यासाठी आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो. आज या ठिकाणी जिल्हा परिषद मराठी शाळा मुले व मुली जामखेड या ठिकाणी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी शाळेचं आभार व्यक्त करतो. तसेच सर्व विद्यार्थ्यांना तसेच पालकांना, पत्रकार बंधू भगिनी आणि शिक्षक वर्ग या सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरे करण्यासाठी आपण आज सर्व या ठिकाणी आलो आहोत. भारताचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या भारताचे महापुरुष महात्मा गांधीजी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, अशा महापुरुषांच्या बलिदानामुळं, त्यागामुळं आज आपल्याला हा दिवस पाहण्यासाठी या ठिकाणी मिळत आहे.
आज जामखेडमध्ये प्राथमिक जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी विविध सांस्कृतिक उपक्रमामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. हा उत्साह आणि ही प्रेरणा नक्कीच येणाऱ्या या ठिकाणी जे सर्व विद्यार्थी आहेत, येणारा भारतवर्षामधील एक उज्ज्वल भविष्यासाठी नक्कीच प्रेरणा देणार आहे. तरी मी आज या ठिकाणी सर्वांना पुनश्च एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.